नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुलगी झाली हो या मालिकेच्या माध्यमातून अभिनेत्री म्हणजे दिव्या पुगावकर घराघरात लोकप्रिय झाली. सध्या ती झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिकेत काम करताना दिसत आहे. तेवीस डिसेंबर पासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत तिने जान्हवीची भूमिका साकारली आहे. दरम्यान आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिने तिच्या चाहत्यांना खुशखबर दिली आहे. दिव्या पुगावकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर तिचा होणारा नवरा कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया आज आपण दिव्या पुगावकर हिच्या नवऱ्याविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, अभिनेत्री दिव्या पुगावकर हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अक्षय घरत असे आहे. दिव्या पुगावकर हिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत ही आनंदाची बातमी दिली आहे. तर तिच्या या पोस्टवर चाहत्यांसोबत सेलिब्रिटी ही कमेंट्स करत आहे. तर तिचा होणारा नवरा अक्षय घरत हा फिटनेस मॉडेल असून प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर म्हणूनही त्याची ओळख आहे. अक्षय आणि दिव्या बऱ्याच दिवसांपासून एकमेकांना ओळखतात. त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दिव्या पुगावकर हिने मन धागा धागा जोडते नवा, मुलगी झाली हो, प्रेमा तुझा रंग कसा आणि विठू माऊली या मालिकांमध्ये काम केले आहे. आता ती लक्ष्मी निवास मालिकेत काम करताना दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय अभिनेत्री दिव्या पुगावकर हिच्या होणाऱ्या नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.